मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपण कोणतंही काम करत असताना सर्वप्रथम आपल्या मनात विचार येतात की मी हे काम करण्यासाठी कॉन्फिडंट तयार आहे का? जर नसेल तर मी हे काम कसं करू शकतो किंवा मी कसा करू शकतो? पण असं काहीही नसतं. ज्या वेळेस तुम्ही एखादं काम हातात घेता त्यावेळेस आपण ते पूर्ण करायला हवं, कारण जेव्हा तुम्ही ते पूर्ण करणार तेव्हाच तुम्हाला यश मिळणार. आपण बरेच काम असे हातात घेत असतो आणि मध्येच थांबवत असतो. मध्येच थांबवण्याचं कारण काय, तर हे माझ्याकडून योग्य होतं का, हे जे मी करतो ते बरोबर आहे का, किंवा मला लोक काय म्हणतील, हा प्रश्न सतत आपल्याला सतावत असतो आणि याच कारणाने आपण मागे पडत आलेलो असतो. पण असं काहीही नाही. जर आपला आत्मविश्वास असेल, जर आपली श्रद्धा असेल, जर आपला कॉन्फिडन्स असेल तर आपण कोणत्याच गोष्टीत कमी नाही हे डोक्यात फिट्ट ठेवा. जर तुम्ही एखादं काम हातात घेतलं आणि ते सक्सेस होतं, सुरुवातीला तुम्हाला थोडंसं हे वाटेल, दुसऱ्या वेळेस थोडंसं आणखीन थोडासा कॉन्फिडन्स येईल, तिसऱ्या वेळेस पुन्हा जास्त कॉन्फिडन्स येईल. पण असं करून करून तुम्ही यशाची पायरी गाठाल, तेव्हा तुम्हाला वाटेल की खरंच जे मी करतो, जे मी करते ते खरंच माझ्यासाठी चांगलं आहे. मला दुसऱ्यांशी काहीही घेणं देणं नाही, मी फक्त माझं कॉन्फिडन्स कसा वाढेल याकडे मी लक्ष दिलं पाहिजे. तर असे बरेच आहेत की जे काम हातात घेतात. म्हणजे समजा आता यूट्यूबवरती जर आपण एखादं काम, एखादा व्हिडिओ बनवला तर आपल्याला अशी भीती वाटते की आपले नातेवाईक काय म्हणतील किंवा आपल्याला लोक काय म्हणतील, अशी भीती आपल्या मनात असते. पण तशी भीती बिलकुल नाही. जर तुम्हाला कॉन्फिडन्स आहे, तुम्ही काम करताय तर तुम्हाला कोणालाच घाबरायची गरज नाही. आपला कॉन्फिडन्स, आपली इच्छा तुम्ही पूर्ण करू शकता. कारण एक काम जर तुम्ही सक्सेस केलं, पहिल्या दिवशी तुम्हाला थोडं नर्वस वाटेल, दुसऱ्या दिवशी पुन्हा थोडासा कॉन्फिडन्स येईल, तिसऱ्या दिवशी तुम्हाला खरंच काहीतरी यश मिळाल्यानंतर, काहीतरी तुम्हाला प्रोग्रेस दिसल्यानंतर तुम्हाला खरंच वाटेल की खरंच मी जे करते ना ते अतिशय उत्तम आहे, मी माझ्यासाठी जे करते ना ते बरोबर आहे. कारण आपण जे करतो ते आपण स्वतःच्या भविष्यासाठी करतो, स्वतःच्या उत्पन्नासाठी करतो, स्वतः आपल्याला काहीतरी करायचं असतं म्हणून करतो. आपण विनाकारण कोणतंही काम हातात घेत नाही. मग जर तुम्ही हातात काम घेतल्यानंतर जर मध्येच थांबवता तर ते चुकीचं आहे. जर तुम्ही एखादा व्हिडिओ बनवला आणि ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला व्ह्यूज मिळाले नाही तरी तुम्ही तिथेच थांबू नका, तुमचं काम कंटिन्यू चालू ठेवा. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला त्यामध्ये नक्कीच सक्सेस मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण दररोज काम करत असतो, कोणतंही म्हणा, एडिटिंग म्हणा किंवा व्हिडिओ अपलोड करणे म्हणा, हे सर्व कामं आपल्याला जमतात. परंतु आपल्या मनात एकच प्रश्न असतो की लोक काय म्हणतील. लोक काही कोणी म्हणत नाही, कारण त्यांना वेळच कुठे आहे बोलण्यासाठी. म्हणून आपण आपलं काम कंटिन्यू चालू ठेवायचं. जर तुम्हाला एखादं काम आवडलं आणि त्यामध्ये तुम्ही परफेक्ट बसला तर तुम्ही ऑटोमॅटिक पुढे जाणार, तुम्हाला सक्सेस मिळणार. आणि जर तुम्ही मध्येच दुसऱ्याच्या बोलण्यावरून जर तुम्ही मध्येच थांबलात किंवा तुम्हाला भीती वाटली किंवा तुमच्या डोक्यात निगेटिव्ह विचार यायला लागले तर तुम्ही पुढे कसे जाणार? तर ते आपल्या डोक्यातले निगेटिव्ह विचार आपण काढून टाकायचे, पॉझिटिव्ह विचार आपण डोक्यात घ्यायचे. कुणाच्या बोलण्याकडे काही लक्ष द्यायचं नाही, आपलं जे काम आहे ते आपण सतत चालू ठेवायचं. तर मी तुम्हाला यावरती दोन ओळी दाखवणार आहे. प्रयत्न, जर आपण प्रयत्नच नाही केले तर आपल्याला यश कसं मिळेल? म्हणून प्रयत्न करा. valuche kan ragdita तेलही गळे. जर तुम्ही प्रयत्न केला तर valuche kan रगडले तरी तेल गळतं. म्हणून पुन्हा एक सांगते, प्रयत्नावर अवलंबून असते यशाची भिस्त. सुयश प्राप्तीसाठी करावे प्रयत्नाची शिकस्त. यशासाठी जिद्दीने सतत प्रयत्न करावे, प्रयत्न करिता मागे कधीही न सरावे. प्रयत्नासाठी झिजवावी लागते काया, प्रयत्न करीत राहणे हाच विकासाचा पाया. प्रयत्न करीत राहणे हाच विकासाचा पाया. प्रयत्न करिता बहादूर यशस्वी तो झाला, प्रयत्न करिता बहादूर यशस्वी तो झाला, त्याच्या गळ्यात पडती विजयाच्या माळा. म्हणजे तो प्रयत्न करून करून यशस्वी झाला आणि नंतर त्याच्या गळ्यात विजयाच्या माळा पडायला लागल्या. हे बघून आपल्या लक्षात येतं की खरंच आपण कोणत्याही कामासाठी प्रयत्न करायला हवा. प्रयत्न केल्यानंतरच आपल्याला यश मिळेल. जर आपण म्हणणार की मी आज नाही करत उद्या करेल, किंवा उद्या नाही करत परवा करेल, असं करून करून आपलं एक एक वर्ष आपल्या आयुष्यातलं कमी होत जातं. म्हणून तुम्ही जे काही करायचं असेल ते आत्ताच करा. आत्ताच तुमची वेळ आहे, तुमची वेळ गेलेली नाही. म्हणून तुम्ही आत्ताच सुरुवात करा. सुरुवात जर तुम्ही योग्य रीतीने केली तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हेच मी तुम्हाला सांगते की जर तुम्ही काम करताय तर मग तुम्ही मागे का हटताय, मध्ये स्टॉप का करताय, का आपल्या मनामध्ये का निगेटिव्ह विचार येतात, का पॉझिटिव्ह विचाराला जागा ठेवत नाही आपण? तर हे असं अजिबात करू नका. दुसरं एक मी तुम्हाला सांगते, जर आपलं भविष्य घडवायचं असेल तर आपल्याला संगत महत्वाची असते. जर आपली वाईट संगत असेल तर आपलं आयुष्य बिलकुल म्हणजे वळणावर राहत नाही, आपलं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होतं संगतीमुळे. म्हणून तुम्ही नेहमी संगत शहाण्याची करा.
संगत शहाण्याची तुम्ही सदैव करा, संगतीत शहाण्याचा फायदा होतो पुरा. सुसंगत सदा शहाण्याशी करण्याचा मार्ग हाची एक माणूस तरण्याचा. चेला शहाण्याचा जो होत असे तोची उद्धारून जात असे. मूर्खाची संगत तोडा, शहाण्याची संगत जोडा, हाची सर्वोत्तम मार्ग शोधून काढा. तर आता आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.